देवासमध्ये, इंदोर MP मध्ये. तर हा भाऊ आपला भेटलाय. हा भाऊ आपला तुळजापूरवरून आलाय आणि तो त्याच्या स्प्लेंडर गाडीवर चाललाय. कुठं? केदारनाथ बाबांचे दर्शन घ्यायला. स्विफ्ट डिझायर आहे, पाच इमली, सियाज आहे, सियाज. क्या हुआ भाई? मित्रांनो, तर नर्मदा नदी पुन्हा लागली. आपण मागच्या वेळेस नर्मदा. मित्रांनो, तर आंघोळ करतो आता. मित्रांनो, तर फायनली आपण MP मधनं महाराष्ट्रामध्ये प्रवेश करत आहे. हे चेक पॉईंट बघा, RTO. मित्रांनो, तर धुळेमध्ये पोहोचलोय फायनली. तर पाऊस येतोय छोटा मोठा, तसंच चाललंय. परत 200 आणि परत 100, असं 1000 रुपयाचं पेट्रोल झालं. सॉरी, आज दिवसभरात 1000 रुपयाचं पेट्रोल झालं. कोंबड्या सहित ट्रक पलटी झाला. कोंबड्या पण किती, सगळ्याच मेल्या जवळपास कोंबड्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी MP मध्ये आहे. तर MP मध्ये काल इथं टेंट लावला होता, आता टेंट वगैरे काढतो. मित्रांनो, तर सकाळ सकाळ इथं पेट्रोल पंपावर जिथं थांबलो होतो त्यांनी चहा पाजलाय. चहा.
जाओगे वीडियो यूं?
हां.
वीडियो करोगे?
हां, तर चहा पिऊन निघतोय आता. आंघोळ करायचा विचार होता, आंघोळ करायला आता नको म्हणतोय, उशीर झाला. दुपार नको तो, ज्यावेळेस ऊन पडेल ना त्यावेळेस करतो कुठल्या तरी पेट्रोल पंप आंघोळ. चल.
यहाँ से दिखता है क्या?
हाँ, दिखता है कि दिख रहे हैं आप?
हाँ, बढ़िया है.
जरूर आएंगे. ओके, चलो, thank you. Shrinathji fuel station. चला, निघालोय. मला वाटलं आता पण धक्का स्टार्ट करून चालू करायला लागते. गाडी किकच घेत नव्हती, गाडीने लय त्रास दिला, तर मी त्या मानाने चालवली तशीच, लोकांची मदत घेत मदत घेत. 700 रुपयाचं पेट्रोलमध्ये किती जायचं मी? धुळेपर्यंत बी जायचं नाही. चला, 1000 रुपयाचं पेट्रोलमध्ये किती ट्रॅक्टर बसले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. आणि शेवटचा बघा कसा हलतोय, कोपऱ्यावर बसावलाय आणि पळावतोय किती ती सत्ताईने पळावतोय ट्रॅक्टर. बघा कशी कुठं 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 हालतं. एखादा आला खाली तर चार पाच जण मारूनच जाईल, पण त्यांनी सेफ्टी सहित केलेलं असतं. तर चला, आपल्याला पोचायचं देवास पाहिजे. मित्रांनो, तर आता मी देवासमध्ये MP मध्ये. तर हा भाऊ आपला भेटलाय, बारामतीचा आहे. ही बारामतीचा आहे, कुठला आहे? तुळजापूरचा आहे भाऊ.
भाऊ चाललाय केदारनाथला, तर आमची भेट झाली बरोबर. त्यांनी मला निघाल्यापासून कॉन्टॅक्ट करतोय की आपली भेट होईल का, भेट होईल का. तर मी पण त्याच हायवेने रिटर्न येत होतो आणि भाऊ त्या हायवेने चाललाय, तर भेटलोय भाऊला. तर काय म्हणशील भाऊ?
काय नाही बाबा, तुमची भेट घेऊन बरं भारी वाटलं, माहिती पण भेटली. पहिल्यांदाच चाललोय त्याच्यामुळे तिकडची काय माहिती नाही.
हेल्मेट अरे असं अडकून नाही ठेवायचं, डोक्यात घालायचं कंटिन्यू.
नाही घालतो, आता तर निघालोय, मग मुक्काम केला होता ना इथं.
हां हां हां. तर नाही नाही, हेल्मेट कसं असलं काय असलं तर हेल्मेट बघ, माझं हेल्मेट अजून माझ्या डोक्यातच आहे. तू आपलं हेल्मेट घालूनच राहायचं.
हा,
काय केस खाली झाली तरी चालतील तुझी, उभा राहिलेली काय अडचण नाही, आपलं सेफ्टी महत्वाची. तो जोडीदार होता म्हणला, काय झालं?
जोडीदाराच्या घरी प्रॉब्लेम असल्यामुळे तो धुळ्यातनं गेला माघारी.
धुळ्यातनं माघारी गेला.
हा.
दोन गाड्या होत्या का एकच गाडी होती?
नाही, एकच गाडी होती.
मग तो कसा गेला?
तो बसने गेला.
बसनी गेला होय.
हा. घरी जरा प्रॉब्लेम आला त्याच्या मग गेला बसने माघारी.
मित्रांनो, भाऊला भेटून भारी वाटलं. भाऊ चाललाय, त्याला एवढंच म्हणून मी दमानी जा, एक दिवस जास्त लागला तरी चालेल, फक्त दमानी जा, काय गडबड नाही, पळवायचं नाही, काय नाही काय नाही गाडी. मित्रांनो, तुम्ही देखील जाणार असाल तर दमानी जावा. हे भाऊ आता इथं आलाय, 2 दिवस झाले त्याला, आता इंदोरमध्ये पोचला. एक धुळेत मुक्काम केलता, एक इंदोरच्या आसपास केला, आता देवासमध्ये आम्ही MP मध्ये. तर चला चहा वगैरे पितो आम्ही, मग तो त्याच्या दिशेने जाईल, मी माझ्या दिशेने जाईल. तर चला चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा.
हा, चला चहा घेऊ.
भाऊ बघा, नवीनच गाडी घेतली केदारनाथला जायसाठी भाऊनी, स्प्लेंडर BS6 गाडी. माझी गाडी चालू होती का नाही? माझ्या गाडीला धक्का द्यायला लागतोय नाही तर.
बॅटरीचा तर नाही ना प्रॉब्लेम?
आजच्या गावात एक काम करतो का भाऊ, दखल थोडा. काय होतंय, लय लय इंजिन काय झालं ना मग होतंय. हा जाऊ दे, थांब थांब थांब, जाऊ दे, जा. चल इकडं रिटर्न आपलं तुझ्या गाडीकडं.
हो, थंड होऊ द्या जरा.
नाही थंड नाही झालं काय, एकच मिनिट लगेच होईल चालू आता. लय अवघड मला नाही तर थांब 2 मिनिटं, दुसऱ्या गिअरमध्ये टाकू दे एक.
ठीक आहे, पाण्यात स्टँड आहे का?
हा हा, आजच्या गावात लय झाला.
गरम झालं.
ओयच्या गावात कसलं गरम झालंय.
थंड झालं, थंड होऊ द्या.
मित्रांनो, तर मी आता कुठनं इकडून उजेड येतोय. तर मित्रांनो, मी आता आहे देवासमध्ये, इंदोर MP मध्ये. तर हा भाऊ आपला भेटलाय. हा भाऊ आपला तुळजापूर आलाय आणि तो त्याच्या स्प्लेंडर गाडीवर चाललाय कुठं, केदारनाथ बाबांचे दर्शन घ्यायला. तर भाऊला एकटाच चाललाय. तर भाऊला शुभेच्छा, दमान जा.
हा हा.
आणि भाऊची गाडी नवीन आहे, त्यामुळे प्रॉब्लेम यायचा चान्स नाही आहे. तर त्याला म्हणलं जास्त उन्हाची वगैरे चालवू नको आणि जेवढं जमल लई ओव्हर हिट करायची नाही गाडी, नाही तर माझ्यासारखा प्रॉब्लेम येतोय. आता आम्ही इथं भेटलो दोघं आणि माझी गाडीच बंद पडली. काय झालं माझ्या गाडीला?
गाडी चालू आहे नाही जरा गरम झाली.
<laughs> गरम झाली गाडी, माझी गाडी चालूच आहे नाही आता. तर भाऊला धक्का द्यायला लावला तरी चालू आहे नाही. अजून थोड्या वेळाने ट्राय करतो, नाही तर त्याला गडबड असली तर त्याला जा म्हणतो.
नाही नाही, मला काय गडबड नाही.
नाही, गडबड नाही. तर पाहू शकताय माझी गाडी ह्या ट्रिपला लय त्रास दिला मला, पण मी सांगितलं नाही लोकांना. आता पाहू शकताय ह्यो भाऊच्या समोरच पाहिलं त्यांनी. होती का चालू?
नाही होत चालू, नाही होत.
एकदा चालू होत झाली ना बंद होत म्हणजे तर प्रॉब्लेम येत नाही, पण आता चालूच आहे नाही, काय करायचं तेच तेच करा नाही मला. तर चला, असे प्रॉब्लेम येतच राहतात. भाऊला शुभेच्छा माझ्याकडून, व्यवस्थित जा.
धन्यवाद. हा.
मित्रांनो, तर भाऊ दमला, <laughs> भाऊनी ढकललं, दमला भाऊ. आता मी काय करतो, मी जातो, चहा बी नको आता.
हा, त्या नको आता सगळं टाकताय लागेल.
हा, कारण एकदा चालू झाली झाली. फोटो काढायचा, फोटो काढ एक आपला, स्टोरीला टाक आपण, मी मेन्शन करतो तुला.
फोटो काढायचे.
हा हा, देतो की तो नंबर तू हे कर, मी मेन्शन बॅक देतो तुला.
तुम्ही मेन्शन बॅग द्या.
ये इकडे, गाडी लाव दोघं संगत काढते, समोर न काढ वाटलं तर.
हा, गाडी बंद करू नका.
नाही करत, तिकडून काढ समोर. मी हेल्मेट काढतो एक मिनिट. इथनं काढ, दोन्ही गाड्या आल्या पाहिजेत असा गाड्या. मित्रांनो, तर आपण इंदोर सिटीमध्ये पोहोचलोय. आता सिटी लेफ्ट साईडला राहिली, हायवे त्याच्या बाजूने चाललाय बायपास देऊन. चला, ही सिटीत काय जायचं नाही आपल्याला. इंदोर ही cleanest city of Swift Dzire आहे, पाय चिमली सियाज आहे, सियाज. क्या हुआ भाई?
गाड़ी ठुक गई है.
किससे? ट्रक से?
नहीं, वो एक खड़े उधर टैक्सी गाड़ी.
मतलब दोनों एक दूसरे में ठुक गई क्या?
हाँ, वो रोड.
लगा तो नहीं किसी को ना?
नहीं, गाड़ी का नुकसान हुआ.
वो वाले को?
वो वाली रोड क्रॉस हो रही थी, वो उधर से आ रही थी.
ओके ओके
उसने ध्यान नहीं रखा, रोड क्रॉस करके बीच में आ गया और ये उधर से आ रहा था.
ओके. लगा नहीं ना किसी को?
नहीं, कुछ नहीं.
अभी क्या चल रहा है? हो गया क्या सॉल्व क्या नहीं?
अब इनका ये है तीन टप्पर सुधारने का.
ओके ओके. तर मित्रांनो, पाहू शकताय तिकडं दोन्ही मारुतीच्याच गाड्या होत्या, एका साईडली ठुकली एकाने, एक समोरनं ठुकली. तर चला, आपण इंदोरमध्ये आता. ओके. हो हा, झाडं बिडं भारी वाटतात. इंदोर सिटी समोर दिसती तिकडं. बिल्डिंग दिसतात का नाही काय माहित तुम्हाला. इंदोरच्या पुढं निघालोय. धुळे 274 किलोमीटर आहे. तर चला, 274 नाही, 234 किलोमीटर आहे. तर आता चला, धुळे तर आजचा मुक्काम करायचा. धुळेच्या पुढं 20-25 किलोमीटर. येताना जिथं मुक्काम केला तिथंच मला मुक्काम करा वाटतंय. बघूया कसं होतंय. तर सकाळपासून जवळपास 150 किलोमीटर चालवल्यानंतर आता 10च्या दरम्यान थांबलोय. नाश्ता करतो काहीतरी. इथं भजी वडापाव दिसतोय, पाहूया काहीतरी खाऊया आणि पाणी पितो पहिलं. लय तर जीव ही झाला, असा कसनं झालाय जीव. हा हा, लय ऊन आहे, 10 वाजताच एवढं ऊन आहे. मित्रांनो, तर नाश्ता करतोय आता एमपीमध्ये. एक ब्रेड पकोडा, म्हणजे ब्रेडचा वडापाव टाईपच होता, ब्रेडला बेसन लावलेलं. भजी खातोय थोडी. तर चला, तर गाडी गार होईल तोपर्यंत 15-20 मिनटं, तोपर्यंत आपला नाश्ता पण होईल. मित्रांनो, तर नाश्ता करून निघालो तर इथं लगेच एका किकमध्ये चालू झाली. तिथंच तो भाऊ भाऊ भेटला होता ह्याचा, तर त्याला लई ढकलायला लागली गाडी. दोन तीन वेळा ढकलली तरी चालू आहे नाही. तोच नंतर ना म्हणला चहा प्यायचा कॅन्सल केला, म्हणला परत बंद पडली तर परत ढकलायला लागला. मागं पाहिलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. पहिलं मॅप टाकू आपण. चलो, अजून आपल्याला 200 किलोमीटर जायचे आज दिवसभरात. तर 10:30 वाजल्यात, अजून 11:30 वाजेपर्यंत 50 किलोमीटर ओढतो. मग कुठंतरी एखाद्या निवांत ठिकाणी झोपतो जरा. चला.
मित्रांनो, तुम्ही पण ट्रॅव्हल करत असाल, बाईकवर कशात फिरत असाल, तर तुम्ही तुमच्याकडे पण पाण्याचं 5 लिटरचं कॅन वगैरे पाहिजे किंवा तुम्ही फोर व्हीलरने जरी फिरत असाल तर तुम्ही पाण्याच्या बाटल्या खरेदी करण्यात पैसे वाया घालू नका. जागोजागी टोल नाक्याच्या आसपास असं RO water प्युरिफायरचं पाण्याची टाकी असते, म्हणजे सकाळी ते थंड भरून आणलेले असते, तर तुम्हाला ते 30 रुपयात 20 लिटर, जसं तुमच्या ह्याच्यावर बाटली असली तर 5 रुपये घेतात, माझं 5 रुपये 5 लिटरचं कॅन्ड होतं त्याचं 10 रुपये घेतले. अशा पद्धतीने तुम्ही पाणी भरू शकताय, मग प्यायच्या पाण्याचा खर्च कमी करू शकताय. आता बघा, माझं दिवसभराचं पाणी 10 रुपयातच झालं. त्यात मी ही पण मॅगी वगैरे पण बनवू शकतो, एवढं पाणी माझ्याकडं आहे. असं एकच बॉटल 1 लिटरची 10 रुपयात भेटली असती. तर चला, तुम्हाला देखील फिरताना असेच छोट्या मोठ्या गोष्टीत पैसे वाचवायचे असेल व त्याच्याबद्दलची माहिती पाहिजे असेल तर तुमच्या भावाला फॉलो नक्की करा. चला, आता MP मध्ये भाऊ निघालाय, आज पोचल महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, तर नर्मदा नदी पुन्हा लागली. आपण मागच्या वेळेस नर्मदा नदीत आंघोळ केली होती जाताना. पाहू शकता इकडं नर्मदा नदी, तिथं आपण आंघोळ केली होती जाताना. आता पुन्हा लागली आपल्याला नर्मदा नदी. इकडून असं पाणी वाहतंय बहुतेक. मित्रांनो, तर जाताना ज्या मंदिरात थांबलो होतो तिथंच परत येताना पण थांबतोय. थोडा वेळ, एक तासभर वेळ विश्रांती घेऊया. चला, वरतीच घेऊन जाऊ गाडी. जे अगोदर ब्लॉग पाहतात, म्हणजे ज्याने जायचे ब्लॉग पाहिलेत त्यांना माहीत असेल ह्या मंदिरातच मी थांबलो होतो. इथे या मंदिरातच झोपलो होतो जाताना. चला, बंद करतो. या मंदिरात बराच वेळ झोपल्यानंतर ना आता 1 वाजता निघालोय. अरे वा, गाडी चालू झाली. मी वरती ह्याच्यासाठीच आणली गाडी की नाही चालू झाली तर ह्या डाव लगेच चालू होईल, धक्का बिक्का लावाय मारायची गरज नाही पडणार, पण लगेच चालू झाली. चला, अजून 50 किलोमीटर खेचतो आणि मग पेट्रोल पंप आंघोळ करायचं नियोजन जुगाड लावू. चल.
Take the next left onto National Highway 347B, National Highway 52.
कट किधर है? इधर
इधर आगे है ना.
आगे है ना? हाँ.
आधा किलोमीटर पे.
अर्धा किलोमीटर नंतर ना यू टर्न घेऊन साधा एक
600
दुपला आणला. तोपर्यंत आपल्या इथला बीडचा एक माणूस होता सोबत, त्यांनी जाताना मला उठून गेला, म्हणला तुझा कॅमेरा आहे, फोन आहे, गाडी चावी आहे, कोण गंजाडी लोक घेऊन जात्यान, त्यापेक्षा तो आपला उठून बस, नाही तर लक्ष ठेवू म्हणला. मी होतो तोपर्यंत ठीक होतं. आता चला, 50 किलोमीटर खेचायची अजून इथनं मला आणि मग आंघोळ करायची. तर परत MPच्या घाटात आलोय. पाहू शकताय ट्रक कुत्त्यात ते तिकडून येणार ट्रक वरती येणार कुत्त्यात कुतत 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 चढल्यात. एकामेकांना ओव्हरटेक करतात. काय काय एकदम आपला स्टेडी मोसम पकडून चालल्यात. जातानीच आपण इथे एक व्हिडिओ काढला होता, म्हणजे ट्रॅफिक जाम झालं त्यामुळे. आता पण पाहू शकताय एकमेकांना ओव्हरटेक करण्याच्या चक्करमध्ये ट्रॅफिक जाम होत आहे, बारक्या गाड्यांना जाता येत नाही. मित्रांनो, तो पाऊस यायला लागलाय, टिपकायला लागलाय. पहिलं तर काय केलं, जेव्हा कॅमेरा वॉटरप्रूफ करून घेतला, म्हणजे त्याची एक ही असती कॅप असती, ती काढली, चार्जिंग लावायसाठी काढायला लागती, ती काढली होती, ती आता बसून घेतली. तर फायनली आपण आता महाराष्ट्रामध्ये एंटर केलंय. बघा महाराष्ट्राची गाडी दिसायला लागली, MH 47. हे टू व्हीलरला काय नंबर आहे काय माहिती. पिकअप बी MHचीच आहे. ट्रकवाले तर कुठले कुठे येत असतात, काय अडचण नाही. तर चला मित्रांनो, तो आंघोळीला थांबलोय. इथं पाणी आंघोळीचं. मोटर चालू किए तो अच्छा होगा यार. त्याला विचारतो, भाई मोटर चालू है? भाई नहाने का है, मोटर चालू रखते हो क्या? वो पाइप जोड़ो ना, मैं उधर नहाता हूँ. तर झाली आंघोळीची सोय. तर पटक्यास मोटर खाली करतो, पाणी मला एवढं स्वच्छ वाटत नव्हतं ते.
एकच मिनिट, साबण नाही एक तर त्यात बंद करतोय. मित्रांनो तो आंघोळ करतो आता. मोटर चालू केली बघून मला तर बंद झाली मोटर. आंघोळ वगैरे झाली माझी ओके. व्हिडिओ काढा म्हणलं तेवढ्यात बंद केली मोटर. तर चला ओके मध्ये आंघोळ झाली, काय अडचण नाही. परत चालू केली काय. चला बाय बाय. आता आंघोळ वगैरे पुसतो निघतो. मला या पाण्याचं टाकीतल्या पाण्याने आंघोळ करण्याची इच्छाच नव्हती. मला 4-5 जागेवर लोक म्हणली टाकीतल्या पाण्याने करा, टाकीतल्या पाण्याने करा, पण माझी नव्हती इच्छा. तेवढ्यात लकीली मोटर चालू भेटली ना आंघोळ केली. चला मित्रांनो, तो फायनली धुळे लय मोठा स्पीड ब्रेकर. मित्रांनो, तो फायनली आपण MP मधनं महाराष्ट्रामध्ये प्रवेश करत आहे. हे चेक पॉईंट बघा RTO. MP मधनं आपण महाराष्ट्रामध्ये फायनली प्रवेश करत आहे. MP आईच्या गावात कसले स्पीड ब्रेकर, लक्ष नाही ह्याच्यात बोलण्याच्या नादात. बॅग परत आवरायला लागेल मला. स्पीड ब्रेकरनी सगळ्या बॅग खाली घालवल्या. चलो फायनली MP मधनं महाराष्ट्रामध्ये प्रवेश केलाय आपण. आता इथे MH नंबरच्या गाड्या दिसतात आपल्याला. मित्रांनो, तर आता धुळेमध्ये जेवाय थांबलोय, तर जेवायला थाळीच घेतली, तर थाळी खातोय, बघूया कसं लागतंय ती. उन्हाचं जेवण जात नाही मेन म्हणजे, 2 रोट्याच खायच्या माझ्या जीवा येईल. तर अनलिमिटेड आहे थाळी, पण 2 रोट्या खायच्या जीवा येईल माझ्या. मित्रांनो, तर जेवण झालंय, आता कोण खातोय जरा लईच ऊन आहे, भयंकर तापलो त्यामुळे कोण खातोय आणि निघतोय मग इथनं. चला मित्रांनो, तर शिरपूरचा टोल नाका पास केला की इतका आभाळ आलाय ना डेंजर. आत्ता पाऊस येईल, आता आत्ता पाऊस. चला बघूया, पाऊस यायला लागला तर बॅगला कवर बिवर टाकायला लागला. मित्रांनो, तो धुळेमध्ये पोहोचलोय फायनली. तर पाऊस येतोय छोटा मोठा, तसंच चाललंय, काय एवढं जोरात येत नाहीये. तर चला धुळेमध्ये पोहोचलोय. आता माझा प्लॅन माळेगावच्या पुढं जायचा आहे, कारण आपल्याकडे वेळ आहे.
वेळ आहे आपल्याकडे अजून भरपूर, तेवढ्या वेळात आपण पुढं जाऊ. बाकी काय तर वातावरण थंड झालं तरी. मित्रांनो, तर ही बघा ह्याची पानं पवनचक्कीची, आता ही पास व्हायची कशी. प्रत्येक टोल नाक्यावर बी ह्याच्यासाठी प्रॉब्लेमच आहे. तिन्ही पानं एकत्रच चालल्यात. किती लांब आहे आमच्या गावात, लांबची लांब आहे नुसतं. भेटलं क्लिअरन्स याला. मित्रांनो, कोण धुळेत न पाहत असाल तर समोरचा किल्ला कोणता आहे तो सांगा मला कमेंट करून. या किल्ल्यावर बरेच जण जातात. किल्ला आहे का मंदिर आहे काय माहिती. या मंदिरात मी पाहिले बरेच जण जातात. हा हा हा, परत पेट्रोल टाकलं असं आज दिवसभरात 100 रुपयाचं पेट्रोल झालं. पहिलं 700, परत 200, परत 100, असं 1000 रुपयाचं पेट्रोल झालं. सॉरी, आज दिवसभरात 1000 रुपयाचं पेट्रोल झालं. लय पेट्रोल ओढलं असं वाटतंय मला आता, काल बी ना आज बी. रंग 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 वाजीव. मित्रांनो, तर भयंकर असा अपघात झालाय. मित्रांनो, तर भयंकर असा अपघात झाला इथं. तर पाहू शकताय, कोंबड्या सहित ट्रक पलटी झालाय. कोंबड्या पण किती सगळ्याच मेल्या जवळपास कोंबड्या. भयंकर असा अपघात झालाय. चला मी पलीकडे जातो. हा इच्छा गावात नाही तर मीच जायचं कोंबड्यांबरोबर. अख्खा कोंबड्यांनी पाहिलेला बॉयलर ट्रक पलटी झालाय. एक कोंबडी जिवंत नाही राहिली. तर रोडला भाऊ लय अपघात पाहायला भेटतात भाई. तुम्ही फिरला तर तुम्हाला कळेल, भयंकर आहे. माणूस काय झालं माणसाचं काय माहित, ड्रायव्हरचं इतका भयंकर अपघात झाला. ह्या साईडनी त्या साईडला पलटी झाली बहुतेक गाडी. मित्रांनो, तर 6 वाजल्यात. एका पंपावर विचारलं तर थांबा म्हणले ते.
अजून वेळ आहे, अजून भरपूर सारे पंप आहेत. तर ते म्हणले जा, अजून अर्धा तास चालवलं तरी तुम्ही पुढं जातात. बघूया अर्ध्या तासात, अजून तर आहेत भरपूर सारे पंप. मित्रांनो, तर फायनली आपण माळेगावच्या पुढं आलोय आता आणि थांबलोय आजच्या मुक्कामासाठी. मनमाड आणि मालेगाव त्याच्यामध्ये एक गाव आहे, तिथं थांबलोय पेट्रोल पंपावर. तिथं आपली गाडी लावली. तर हे भाऊ आहेत दोन, अजून दोन आहेत. तर त्यांनी आपली राहण्याची सोय इथं टेंट लाव म्हणले, इथं तिथं लाव नाही तर इथं लाव. तिथं लावू मला वाटतंय, तिथं जिथं वाळू दिसते तिथं. आणि मग पाहूया कसं होतंय संध्याकाळचं. पाऊस तर येतोय, नाही तर अजून मी 20-25 मनमाडच्या पुढं गेलो असतो, पाऊस नसता आला तर. अजून तर उजेड होता. तरी बघूया आता, टेंट तर लावूया. मित्रांनो, तर आता चहा बी पाजला यांनी. हे मित्र आहेत, त्यांनी चहा पाजला. तर आता तिथे टेंट लावलाय, तर टेंटमध्ये सामान नेऊन ठेवतो. हा, तर मित्रांनो, ह्या दोघांनी मित्रांनी, म्हणजे चौघ जण आहेत टोटल. तर त्यांनी भाऊंनी आता चहा वगैरे पाजला. तिकडं टेंट लावलाय आपला, तर टेंटमध्ये सामान टाकतो आणि मग बघूया, व्हिडिओ वगैरे एडिट करू आपण. चला, नंतर ना संध्याकाळी परत एक रील काढतो यांच्याबरोबर. मित्रांनो, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही कुठनं व्हिडिओ पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे रिप्लाय मी नक्की करतो कमेंटचे. आणि चला, जास्तीत जास्त लोकांनी कमेंट करा. काही प्रश्न तुम्हाला फिरण्याबद्दल, कशाबद्दल काही प्रश्न आहे मग ते विचारा, मी त्याला उत्तर देतो. Bye bye.